तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी देण्यात आली. डॉक्टर आंबेडकरांनी तेरा एप्रिल एकोणीसशे एकतीस रोजी त्यांच्या जनता या वृत्तपत्रामध्ये या तीन तरुणांच्या हौतात्म्याचं स्मरण करत तीन शहीद शीर्षकाचा एक संपादकीय लेख लिहिला. तो लेख येथे आहे. भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना अखेर फाशी देण्यात आली. त्यांच्यावरती लाहोरमध्ये सॉन्डर्स नावाच्या ब्रिटिश अधिकाऱ्याची आणि चमन सिंग नावाच्या शीख पोलीस अधिकाऱ्याची हत्या केल्याचा आरोप होता. त्यांच्यावर वाराणसीमध्ये एका पोलीस अधिकाऱ्याची हत्या आणि विधानसभेत बॉम्ब फेकणे आणि मौलमिया नावाच्या गावात घर लुटणे, ते लुटणे आणि मालकाची हत्या करणे असे आरोप होते. भगतसिंग यांनी स्वतः विधानसभेवरती बॉम्बस्फोट केल्याची कबुली दिली आणि त्यासाठी त्यांना आणि त्यांचा मित्र बटुकेश्वर दत्त यांना जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. भगतसिंगाचा आणखी एक सहकारी जयगोपाल यांनीही सॉन्डर्सच्या हत्येची कबुली दिली आणि त्या आधारावरती सरकारनं भगतसिंग विरुद्ध खटला दाखल केला. या तीनही खटल्यात त्यांनी भाग घेतला नाही. उच्च न्यायालयाच्या तीन न्यायाधीशांचे एक विशेष न्यायाधिकरण स्थापन करण्यात आले, ज्याने त्यांच्यासमोर खटला चालवला. त्यांनी त्यांना दोषी ठरवले आणि मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. भगतसिंगांच्या वडिलांनी राजा आणि व्हॉइसरायकडे याचिका दाखल केली आणि विनंती केली की ही शिक्षा रद्द करावी आणि त्यांना मृत्यूदंडाऐवजी जन्मठेपेची जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. अनेक प्रमुख नेत्यांनी आणि इतरांनी सरकारला भगतसिंगांना अशा प्रकारे शिक्षा देऊ नये म्हणून आव्हान केले. गांधींनी आणि लॉर्ड इरविन यांच्यातील चर्चेदरम्यान भगतसिंगांच्या फाशीच्या शिक्षेचा मुद्दा उपस्थित झाला असावा. लॉर्ड इरविन यांनी गांधीजींना भगतसिंगांचे प्राण वाचवण्याचे ठाम आश्वासन दिले नसले तरी गांधीजींच्या भाषणातून आशा निर्माण झाली की लॉर्ड इरविन या संदर्भात सर्वोत्तम प्रयत्न करतील आणि त्यांच्या अधिकाराच्या मर्यादेत या तिघांचे प्राण वाचवतील. तथापि या सर्व आशा, गृहीतके आणि विनंत्या खोट्या ठरल्या आणि तेवीस मार्च रोजी संध्याकाळी सात वाजता तिघांनाही लाहोर मध्यवर्ती तुरुंगात फाशी देण्यात आली. त्यापैकी कोणीही दयेची याचना केली नव्हती. आमचे प्राण वाचवा. खरंच भगतसिंगांनी फाशी देण्याऐवजी गोळ्या घालून मारण्याची इच्छा व्यक्त केली होती असे वृत्त आहे. तथापि त्यांच्या या शेवटच्या इच्छेचाही आदर करण्यात आला नाही. न्यायाधीशांचा आदेश अक्षरशः पाळला गेला. त्यांना फाशी द्या हा न्यायाधीशांचा निर्णय होता. जर त्यांना गोळ्या घातल्या असत्या तर हा निकाल अक्षरशः मानला गेला नसता. न्यायदेवतेचा निर्णय खऱ्या अर्थानं अंमलात आणला गेला आणि या तिघांनाही त्याने दिलेल्या आदेशानुसार फाशी देण्यात आली.
जर सरकारला अशी आशा असेल की या घटनेमुळे जनतेची समजूत बळकट होईल की ब्रिटिश सरकार पूर्णपणे न्याय आहे आणि न्यायव्यवस्थेच्या आदेशांचे अक्षरशः पालन करते आणि या न्यायामुळे लोक त्याचे समर्थन करतील, तर हे सरकारचे भोळेपणा मानला जाऊ शकतो. ब्रिटिश न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा अधिक पारदर्शक आणि पारदर्शक बनवण्याच्या उद्देशानं हे बलिदान देण्यात आले होते असे कोणीही मानत नाही. या समजुतीच्या आधारे सरकार स्वतःला समाधानी करू शकत नाही. मग या न्यायव्यवस्थेच्या आडून ते इतरांना कसे समाधानी करू शकते? हा बलिदान न्यायव्यवस्थेतील भक्तीतून नाही तर ब्रिटिश रूढीवादी राजकीय रूढीवादी पक्ष आणि जनमताच्या भीतीतून देण्यात आला होता. ही वस्तुस्थिती सरकारला तसेच संपूर्ण जगाला माहीत आहे. ब्रिटिश राजकीय रूढीवादी पक्षाचे काही कट्टरपंथी नेते गांधीसारख्या राजकीय कैद्यांची बिनशर्त सुटका आणि गांधी छावणीशी तडजोड केल्यानं ब्रिटिश साम्राज्याची बदनामी झाली आहे आणि सध्याचे लेबर पार्टी सरकार आणि त्याचे परोपकारी व्हॉइसराय यासाठी जबाबदार आहेत असा मुद्दा उपस्थित करत आहेत. आणि अशा वेळी जर इरविनने एका इंग्रज आणि अधिकाऱ्याच्या हत्येचा आरोप असलेल्या राजकीय क्रांतिकारी गुन्हेगाराला माफ केले असते आणि आरोप सिद्ध झाले असते तर या राजकीय रूढी रूढीवादींना एक तयार मुद्दा सापडला असता. ब्रिटनमधील लेबर पार्टी सरकार आधीच अनिश्चित स्थितीत आहे आणि अशा परिस्थितीत जर राजकीय रूढीवादींना एका इंग्रज आणि अधिकाऱ्याच्या भा भारतीय खुन्याला माफ करण्याची संधी दिली असती तर त्यांना एक चांगले निमित्त मिळाले असते आणि इंग्लंडमधील जनमत कामगार पक्षाविरुद्ध वळवण्यास मदत झाली असती. हे संकट टाळण्यासाठी आणि रूढीवादींचा रोष रोखण्यासाठी ही फाशी देण्यात आली आहे. हे पाऊल ब्रिटिश न्यायव्यवस्थेला खुश करण्यासाठी नाही तर ब्रिटिश जनमताला खुश करण्यासाठी उचलण्यात आले आहे. जर हे प्रकरण लॉर्ड इरविन यांच्या वैयक्तिक आवडीनिवडीचा किंवा नापसंतीचा असता तर त्यांनी फाशीची शिक्षा रद्द करण्याचा अधिकार वापरला असता आणि त्याऐवजी भगतसिंग आणि इतरांना जन्मठेपेची शिक्षा सुनावली असती. ब्रिटिश लेबर पार्टीच्या मंत्रिमंडळानेही या प्रकरणात लॉर्ड इरविनला पाठिंबा दिला असता. गांधी इरविन कराराचा आधार घेऊन भारतीय जनमत पटवून देणे आवश्यक होते. लॉर्ड इरविन त्यांच्या जाण्यापूर्वी लोकांची मने जिंकले असते. तथापि त्यांना इंग्लंडमधील त्यांच्या रूढीवादी बांधवांचा आणि तेथील तत्सम विचारसरणीच्या नोकरशाहीचा रोष सहन करावा लागला असता. म्हणून जनमताची पर्वा न करता लॉर्ड इरविनच्या सरकारनं भगतसिंग आणि इतरांना फाशी दिली आणि तेही कराची काँग्रेसच्या फक्त तीन चार दिवस आधी.
भगतसिंगांना फाशी देणे आणि फाशीसाठी निश्चित केलेली वेळ दोन्ही गांधी इरविन कराराला कमकुवत करण्यासाठी आणि तडजोड करण्याच्या गांधीच्या प्रयत्नांना हाणून पाडण्यासाठी पुरेसे होते. जर लॉर्ड इरविनच्या सरकारने हा करार संपवण्याचा हेतू ठेवला असता तर या कृतीपेक्षा मजबूत मुद्दा सापडला नसता. या दृष्टिकोनातून गांधीजींनी म्हटल्याप्रमाणे सरकारने एक मोठी चूक चूक केली असे म्हणणे अन्याय ठरणार नाही. मुख्य गोष्ट अशी आहे की जनमताचा विचार न करता, गांधी इरविन कराराच्या परिणामांची चिंता न करता भगतसिंग आणि इतरांना ब्रिटिश रूढिवादी लोकांच्या क्रोधापासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी बलिदान देण्यात आले. ही
ही वस्तुस्थिती आता लपवता येणार नाही आणि सरकारने ती ठामपणे स्वीकारली पाहिजे.